सत्तेचा वापर जनतेच्या विकासासाठी करणाऱ्या नेतृत्वाला निवडून देण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया. कोट्यावधी रुपयांच्या निधीच्या माध्यमातून या विभागाचा सर्वांगीण विकास साधलाय. या निधीची पोहोच म्हणून लोकसभा निवडणुकीत खासदार धैर्यशील माने यांना विक्रमी मतांनी विजयी करावा असं आवाहन जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील पेरीडकर यांनी केलं. मलकापूर इथं झालेल्या महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचार फेरीत ते बोलत होते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ मलकापूरमध्ये प्रचारफेरी काढण्यात आली. या प्रचारफेरीचं उद्घाटन माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील, भाजपचे राजू प्रभावळकर यांच्या हस्ते करण्यात आलं. संपूर्ण मलकापूर शहरातून प्रचारफेरी काढण्यात आली. प्रचारफेरीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आमदार विनय कोरे यांनी कोट्यावधी रुपयांच्या माध्यमातून मलकापूर शहरासह शाहूवाडी तालुक्याचा सर्वांगीण विकास साधला आहे. सत्ता ही केवळ कुरघोडीचं राजकारण करण्यासाठी न वापरता जनतेच्या विकासासाठी महत्त्वाची असते आणि हीच विचारधारा जपत आमदार विनय कोरे यांनी विकासाची भूमिका घेतली आहे. त्याचबरोबर खासदार धैर्यशील माने यांनी देखील कोट्यवधी रुपयांच्या निधीतून विकास साधला आहे. जनतेच्या विकासासाठी वाटचाल करणाऱ्या नेतृत्वाच्या पाठीशी आपण खंबीरपणे राहणं गरजेचं आहे, असं सर्जेराव पाटील यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व बळकट करण्यासाठी आणि सर्वसामान्य जनतेचा विकास हा महत्त्वाचा मानणाऱ्या नेतृत्वाला निवडून द्यावं असं आवाहन विजयसिंह देसाई यांनी केलं. यावेळी प्रवीण प्रभावळकर, माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, माजी उपनगराध्यक्ष दिलीप पाटील, भारत गांधी, विश्वास लोखंडे, रमेश चांदणे, सुरेश भोगटे, रवी पाथरे, शामराव लोखंडे, गुलाब भटारी, दत्ता भोसले, किरण लगारे, अजय गुरव, माजी नगरसेविका नीलम लगारे, भाजपच्या जिल्हा सदस्य पुष्पा पास्ते यांच्यासह जनसुराज्य भाजप महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते.